हजार कॉप्या तिथून अटेस्टेड करून आणल्या, त्याच्यावर ते टिकत नव्हते असं शंभूराजे साहेबांचं म्हणणं होतं. आंतरवालीत व्यासपीठावर येऊन सांगितलं त्यांनी. बरं, अटेस्टेड केलेलं पण देत नाहीत म्हणलं काय आमची काय चूक आहे? नाही का अन्याय नाही का मग ह्यो सरळ सरळ आता? हो, तरी पण सरकार देत नाही म्हणलं आम्ही काय करायचं? बरं, पुन्हा शिंदे समितीने सांगितलं की आम्ही आणणार आहे गॅजेट. पुन्हा शिंदे समिती पाठवली, स्पेशल इमान, डिझेल टाकू टाकू पडले ती इमान, तरी आणलं गॅजेट आणखीन लागू नये. काय करावं? 11 महिने झाले, काय चुकी आमचं सांगा. आमचं लेकरू तुमच्या डोळ्या देखता जर उपाशी मरणार असलं तर मला वाटतं तुम्ही मरू देऊ. आमच्या हक्काची जमीन असल्यावर, तसं आमच्या हक्काच्या नोंदी आहेत. आमच्या लेकरा बाळाचं लेकी बाळीचं पोरा बाळाचं वाटोळ करू नये, एवढीच भूमिका आहे आमची. त्यांच्यात द्या म्हणतोय का आम्ही? आता आमच्या नोंदी छत म्हणल्यावर आता तिथंच नाही जाणार तर कुठं जाणार? तुम्ही म्हणता येऊ नका. आम्ही म्हणतो का बिचाऱ्या ओबीसीचं नुकसान व्हावा? आमची नोंद आहे म्हणल्यावर आम्हाला उलट ओबीसीनं म्हणलं पाहिजे, नाही त्यांची नोंद आहे म्हणल्यावर त्यांना दिलं पाहिजे. कशाला लेकर बाळ कोणाची? साधी सोपी भूमिका आहे. किशी मागं घेऊ म्हणले, जीआरच काढला, काय झाला जीआरचा मेळ लागाना आणि एक केस मागं नाही, उलट जास्त ठोकीत येत आमच्यावर. आम्ही आता रोड रोड भरायला तरी आमच्यावर केस येवा. मग हे अन्याय समाजाला दमय निघाना आता. आणि साहेब तुम्हाला खरं सांगतो, या बारीने लोक ऐकत नाहीत माझ्या, असे मुंबईत घुसणार आहेत आता. हे बघा, मी माझ्या जीवनात कधी खोटं बोललो नाही. तुम्ही शिंदे साहेबाला विचारा आणि फडणवीस साहेब सोडून त्यांच्या सगळ्या मंत्र्याला पण विचारा, सगळ्यांना माहिती मी माझ्या जीवनात कधी खोटं बोलत नाही. यावेळेस अवघड आहे, लय पोरं मुंबईत येणार आहेत. मी जे बघितलं ना पश्चिम महाराष्ट्रात मला कधी दिसलं नाही इतकं दिसलं यावेळेस. काय करा ना करावं बरं, त्यांनी तरी किती दिवस ऐका, 2 वर्ष ऐकलं तुमचं. तुम्ही म्हणले आम्हाला.
साहेबांच्या भेटीला तुम्ही आलेला आहात, तुम्ही स्वतःहून आलात का मुख्यमंत्र्यांनी पाठवले?
मी धाराशिव दौऱ्यावर 2 दिवसासाठी आहे आणि त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसापासून माझा आणि जरांगे पाटील साहेबांशी चर्चा होत होती आणि त्यांनी मला सांगितलं आंतरवाली सराटीला खरं तर आज जाणार होतो, परंतु त्यांनी लातूरला आज काही बैठकीची वेळ दिली होती, त्यामुळे ते म्हणाले मी लातूरला आहे.
मॅडम, मॅडम खाली का? अरे खाली का? ढकल. तू एक मध्ये थोडं खाली घ्या ना दादा. हो भाऊ, खाली घ्या ना. थोडं खाली घ्या ना.
आणि योगायोगानं आज दिवंगत नेते विलासराव देशमुखांची पुण्यतिथी असल्या कारणानं त्यांच्याही समाधी स्थळावर मला जाण्याचा योग आला, तर त्यांच्या समाधी स्थळावर जाऊन मी आज जरांगे पाटील साहेबांना भेटायला आलो होतो.
हॅलो हॅलो, हा लावतो लावतो लावतो.
प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या, त्यामध्ये प्रामुख्यानं मराठा भवनाची एक मागणी होती. त्यांची जी जे काही सर्टिफिकेट्स बाकी होते ते सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायला मी सांगितलं होतं जिल्हाधिकारी धाराशिव यांना, ती बऱ्याच अंशी ती पूर्ण झालेली आहे. आणि प्रामुख्यानं शेवटची जी मागणी होती त्यांची 150 फुटाचा भगवा ध्वज, तर ती भगवा ध्वजाचा जो आहे तो मंजुरी दिलेली आहे आणि 17 तारखेला जरांगे पाटील साहेबांच्याच हस्ते त्याचा आम्ही भूमिपूजनही करतोय, तर ती वेळ सुद्धा जरांगे पाटील साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जी काही मराठा समाजानं मागणी केली होती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातनं की त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
सर, आता जरांगे पाटील साहेबांनी ज्या मागण्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत,
नाही बघा, आता शेवटी सरकार म्हणून ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील साहेबांचं काही आंदोलनाची भूमिका असते त्यावेळेस सरकार म्हणून आमच्या डिपार्टमेंटचे मंत्री किंवा आमच्या सरकारमध्ये अनेक मंत्री त्यांना भेटायला येत असतात आणि आजही आता त्यांनी जे त्यांचं आंदोलन आहे मुंबईला त्यांना यायचं आहे, त्यांनी त्यांची भावना माझ्यासमोर व्यक्त केली. ती भावना मी मुख्यमंत्री या नात्यानं देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या कानावर घाली आणि निश्चितपणे त्यावर जर काही तोडगा निघाला 27 तारखे 29 तारखेच्या आत, मी सुद्धा त्याबद्दल मला समाधान होते.
तोडगा निघू शकेल असं वाटतं का सर? तुमचा आता एवढा अनुभव आहे दांडगा.
बघा, चर्चेत सगळे तोडगे निघत असतात. आजही जरांगे पाटील साहेबांनी जेव्हापासून आंदोलनाची भूमिका केली तेव्हापासून ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यातील बहुतेक मागण्या मान्यही झालेल्या आहेत, काही मागण्या बाकी आहेत. निश्चितपणे सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, त्यामुळे मार्ग हा निश्चितच निघेल असं मला वाटतं. फक्त चर्चा होणं गरजेचं आहे.
Sir, bike taxi policy लातूरमध्ये केव्हा सुरू होईल?
नाही तर बाईक टॅक्सी पॉलिसी फक्त लातूरमध्ये नाही, पूर्ण राज्यामध्ये लागू होईल आणि लवकरच लागू होणार.
जितेंद्र आव्हाड यांनी तुळजापूरचे त्याच्यात फेरफार करायला विरोध केलेला आहे.
नाही बघा, कसं आहे, तुळजापूरच्या पूर्ण परिसर विकासासाठी राज्य शासनानं 1850 कोटीपेक्षा जास्त निधीची तरतूद केलेली आहे. तुळजापूर हे पूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं एक प्रतीक मानलं जातं आणि भवानी मातेच्या विषयी भावना ज्या आहे सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या फार वेगळ्या आहेत आणि प्रत्येक भक्तांनी मागणी केली होती की तुळजापूर चा विकास होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून विकास चालू असताना आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या वतीने काही आराखडा प्रकाशित केला.
हात काढा ना मला.
त्या आराखड्यामध्ये काही आक्षेप असेल तर चर्चेत मार्ग निघू शकतो. आम्ही अनेक लोकांशी चर्चा करून वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी बदल सुद्धा केलेले आहेत. भविष्यामध्ये अजून काही जर करायचं असेल तर आम्ही जितेंद्र आव्हाडांशी पण चर्चा करून त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करण्याऐवजी मी आणि ते शेजारी शेजारीच ठाण्यात राहतो. मला जर त्यांनी असं सांगितलं असतं की आपल्याला चर्चा करायची आणि काही मार्ग निघतो का, तर त्यांना एवढा लांब यायची गरज नसली असती. 12 12 तास गाडी चालवून. त्यामुळे मला असं वाटतं, जे चर्चेतनं मार्ग निघतो आणि शहराचा किंवा एखाद्या मंदिराचा जर विकास होत असेल तर त्याला आडकाठी आणू नये. आम्ही खूप प्रयत्न करून त्या मंदिराच्या विकासासाठी राज्य शासनाकडून निधी मंजूर करून घेतलेला आहे आणि तुळजापूर देवस्थान हे सगळ्यांच्या मनामध्ये असलेलं, भक्तांच्या मनामध्ये असलेलं देवस्थान आहे. त्याचा विकास होत असताना निश्चितपणे प्रत्येक विरोधी पक्षाच्या नेत्यांचा सुद्धा आदर राखला जाईल.
सर, मूळ जीर्णोद्धाराला
छोट्या स्कूल बससाठी
धक्का लावला जातोय का? ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे हात लागलेले आहेत त्याला धक्का लावला जातोय.
नाही बघा, बिलकुल छत्रपती शिवरायांचे हात लागलेल्या कुठल्याही मूळ जो गाभारा आहे त्याला हात लावला जाणार नाही आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटने अशा पद्धतीचा आराखडा सुद्धा प्रकाशित केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीला चर्चेतनं मार्ग निघू शकतो.
छोट्या स्कूल बससाठी स्कूल व्हॅन परवाने देण्याचा निर्णय घेतला, तो ते वाटप नाही येत अजून.